सर्व वास्तुप्रेमींना नमस्कार. आज आहे किंक्रांत. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येतो क्रिक्रांत. किंक्रांत या सणाला बोलतात कर दिन. हा पौष दिवसाच्या षष्टीला येतो. याला कर दिन आणि करीदिन देखील बोलतात. या दिवशी तुम्ही चुकूनही पैशाचा व्यवहार करू नका, घरात अपशब्द बोलू नका, भांडणे करू नका, वादविवाद करू नका, पैशाला कोणाला देऊही नका आणि पैसा कोणाकडनं घेऊही नका. नाहीतर तुमचं पूर्ण हे वर्ष जे आहे एकदम खराब जाईल. कारण की कर दिन जो असतो त्या कर दिना दिवशी बहुतेक लोकांना माहिती नाही आहे की कर देणे, करी दिन हा जो असतो हा खूप खतरनाक असतो. तर यासाठी तुम्ही कोणाला पैसे देऊ नका व कोणाकडे पैसे घेऊ नका, कोणाकडे काही मागूही नका आणि देऊही नका. सर्व वास्तुप्रेमींना मी नम्र विनंती करतो. किंक्रांत हा करीदिन म्हणून साजरा केला जातो, कारण की या दिवसाला पुष्कळ महत्त्व आहे, पण हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. तर तुम्ही काही माहिती लागली असल्यास आणखी मला फोन करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.